चल चालू कर. आपण पाहतात MASHAL news. आपण अ, आता आहेत अ, वासिंदच्या हायवे रोडला, मुंबई नाशिक हायवेला. आपल्या जोडीला आपल्या सगळ्यांचे भाऊजी आहेत आणि प्रफुल्ल शेलारे याही आपल्याला फोन केला का अ, सायकलीवर श्रीराम प्रभूला भेटण्यासाठी अ, भक्त आहेत ते अयोध्याला निघालेले आहेत. तर अ, मुलुंडवरून निघालेले आहेत आणि अयोध्याला चाललेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. अ, आपलं नाव काय?
चंदन.
चंदन. पूर्ण नाव काय?
चंदन निषाद.
अ, तुमचं नाव काय?
करण गजरा.
अ, तुमचं नाव काय?
सत्यम पटेल.
अ, किती दिवस झाले तुम्ही आता मुंबईवरून निघालात?
एक दिवस झाले आम्हाला.
एक दिवस झाले. अ, म्हणजे काय श्रद्धा काय आहे तुमच्या मनामध्ये प्रभू रामाबद्दल?
श्रद्धा म्हणजे लवकरच जायचं आहे आम्हाला, जिथे लवकर पोहोचू शकता.
किती दिवस लागतील तरी अंदाज?
एकवीस दिवशी दिवस लागशील.
हा, अ, तसेच यांचे वडील आहे ते आपले सर्वांचे भावोजी, यांचे परम मित्र आहेत आणि भावोजी आपल्याला त्यांच्याबद्दल काय माहिती देतात आपण भावोजींकडूनच ऐकू. भाऊजी, काय आहे हे जे सायकलीवर चालले आणि श्रीराम प्रभू आज आपल्या देशामध्ये सर्वात मोठा देवस्थान म्हणून श्रीराम प्रभूचा मंदिर जो आहे तिथे हे सायकल घेऊन चालल्यात, तर यांच्याबद्दल दोन शब्द तुम्ही काय सांगू इच्छिता?
ऍक्च्युली मला माहित नव्हतं. काल अ, रात्रीच्या वेळेस मी माझे मित्र आहे सुरेश गजरा, अ, खरोखर आम्ही अ, जेव्हा मी ठाण्याला होतो तेव्हा आम्ही बजरंग दलचं खूप जास्त कार्य करायचो आणि आर एस एसचं. आणि त्यांचे वडील जे आहेत सुरेश गजरा यांचे, ते म्हणजे कारसेवक. त्यांना बघून आम्हाला प्रेरणा मिळायची आणि आम्ही पण अ, म्हणजे जय श्रीरामच्या उद्घोषाने पूर्ण ठाणे शहर हादरवून टाकायचो. आणि मला जेव्हा काल माहिती पडलं की त्यांचा मुलगा सायकलवरती अयोध्येला निघालाय, तर मी त्यांना शुभेच्छा दिल्या. पण त्यांचा मला मेसेज आला, तो मी रात्री दोन अडीच वाजता वाचला, मला वाचायला भेटला नव्हता, त्याच्यामुळे मला रात्री नाही भेटता आला. तर आता सकाळीच मी फोन केला करणला, हा त्यांचा मुलगा आहे. तर मग करणला फोन केल्यानंतर मी प्रफुल्ल शेठला बोललो की माझ्या मित्राचा मुलगा आहे, तो अयोध्येला चाललाय. कारण की जे आपण स्वप्नातही विचार करू शकत नाही की पंधराशे किलोमीटर सायकलनी जायचं या रखरखत्या उन्हात, आणि ते ही या ऐन जवानीत ही मुलं आपल्या आयुष्यातले एकवीस दिवस फक्त श्रीरामांच्या चरणी वाया म्हणजे वाया नाही बोलू शकत, अर्पण करून एवढे दिवस ते सायकलनी चालल्यात. म्हणजे आताही ते इथे कुठेतरी थांबतील. आणि असं नाहीये की आपण बघतो की आपण पालख्या काढतो, दिंडी काढतो, तर आपण पूर्ण रस्त्यावरनं जाऊन नियोजन करतो की बाबा इथे राहणार, इथे जेवण जेवणार आणि बऱ्याच गोष्टी. पण यांचं तसं नाही, हे सिलेंडर बिलेंडर जेवण राशन ते सगळं इथे घेऊन आहे ना ते चालल्यात. हे कुठेही जिथे जागा भेटेल तिथे हॉल्ट करणार, जेवण बनवणार आणि तिथेच थांबणार. म्हणजे असं सिक्युरिटी आपण बोलतो त्या प्रकारचं नाहीये. म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे की इथून अयोध्येपर्यंत जर रस्त्यात कुठेही तुम्हाला जर काही त्यांच्यासाठी करता येत असेल, काही नाही केलं तरी चालेल.
त्यांना एक सेवा म्हणून, सेवा म्हणून.
ऍटलिस्ट त्यांना एक छप्पर एक छप्पर कुठे तुम्हाला अवेलेबल करून देता येत असेल एक श्रीरामांची सेवा, कारण की यांची सेवा म्हणजे मी श्रीरामांची सेवा मानून मी आज इथपर्यंत आलो. प्रफुल्ल शेठ आले आणि आमचे प्रिय मित्र विनोद कथोरेजी पण आमच्या एका फोनवरती इथे धावत आले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि यांच्या जी यात्रा यांनी चालू केली आहे त्याला माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम. अं, आपण बघता का हे तिघे जण अं, श्रीरामाचे भक्त आहेत. बघा श्रीरामाचा फोटो. आणि प्रभू रामाकडे मी एकच अं, प्रार्थना करतोय का तुम्ही सुखरूप आणि सावकाश जा सायकल घेऊन. एकवीस दिवसाचे पंचवीस दिवस लागले तरी चालतील. हा, ओके.
हा हा.
आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.